विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, व्यापारी अधिकोषांची प्रत्यय निर्मिती, अर्थ, प्रक्रिया, स्रोत आणि मर्यादा आपण या प्रश्नामध्ये पाहणार आहोत. वस्तुविनिमय पद्धतीतील अडचणी दूर करण्यासाठी मुद्रा अस्तित्वात आली, परंतु काही मोठे आर्थिक व्यवहार, त्यातल्या त्यात उधारीचे व्यवहार करण्यासाठी मुद्रा गैरसोयीची वाटू लागली. त्यामुळेच सर्वांना विश्वास वाटेल व मुद्रेप्रमाणेच स्वीकार्यता असेल अशा मौद्रिक साधनाची समाजात आवश्यकता निर्माण झाली व त्यातूनच प्रत्यय मुद्रेचा जन्म झाला. त्यामुळेच आधुनिक अर्थव्यवस्थेचे स्वरूप मौद्रिक अर्थव्यवस्था हे नसून प्रत्यय अर्थव्यवस्था असे झाले आहे. प्रत्यय मुद्रा म्हणजे काय? तर प्रत्यय मुद्रा ही एक प्रकारची मुद्राच होय. ती मुद्रेचीच कार्य करते म्हणून तिला प्रत्यय मुद्रा असे म्हटले जाते. प्रत्यय या शब्दाला इंग्रजीत क्रेडिट असे म्हणतात. इंग्रजीतील क्रेडिट हा शब्द क्रेडो या लॅटिन शब्दापासून तयार झाला असून त्याचा अर्थ मी विश्वास ठेवतो असा होतो. याचाच अर्थ प्रत्यय मुद्रा ही विश्वासावर आधारित मुद्रा होय, कारण पत व विश्वास या दोन बाबींवरच कर्जाऊ व्यवहार होतात व अशा कर्जाऊ व्यवहारातूनच प्रत्यय पैसा निर्माण होतो. तर प्रत्यय निर्मिती कशा प्रकारे होते? ठेवीदार जेव्हा अधिकोषाकडे रोख ठेवी ठेवतात तेव्हा अशा रोख ठेवीतूनच अधिकोष गरजू लोकांना कर्ज वाटप करते. आपल्याजवळ जमा झालेल्या रोख ठेवींपैकी अधिकोष आपल्या अनुभवानुसार ठेवीदारांना परत करण्यासाठी विशिष्ट रक्कम रोख स्वरूपात ठेवून उर्वरित रक्कम गरजू लोकांना कर्जाऊ देते. कर्ज देताना मंजूर केलेली कर्जाची राशी कर्जदाराला रोख स्वरूपात न देता त्याला बँकेत खाते उघडण्यास सांगून ती रक्कम त्याच्या खात्यात जमा दर्शविली जाते. त्यानंतर कर्जदाराला ती रक्कम धनादेशाद्वारा किंवा इतर मार्गाने आपल्या सोयीनुसार काढता येते. जेव्हा अधिकोष अशा रीतीने रोख ठेवीच्या आधारे गरजू ग्राहकांना कर्ज देऊन त्यांच्या खात्यात ती रक्कम जमा दाखविते, ती एक प्रकारची नवीन ठेव होय. अशा नवीन ठेवींना दुय्यम ठेवी किंवा निर्मित ठेवी असे म्हणतात व अशी दुय्यम ठेव म्हणजेच बँकांची प्रत्यय निर्मिती होय. थोडक्यात, जेव्हा अधिकोष आपल्याजवळील रोख ठेवीच्या आधारे जास्त प्रमाणात ठेवी निर्माण करतात तेव्हा त्या प्रक्रियेला प्रत्यय निर्मिती असे म्हणतात.
आता प्रत्यय निर्मिती कशी केली जाते ते आपण बघू. तर एक काल्पनिक उदाहरण घेऊन व्यापारी अधिकोष प्रत्यय निर्मिती कशी करतात ते आपण समजावून घेऊ. समजा बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेत ठेवीदारांनी दहा हजार रुपये रोख ठेवी जमा केल्या. ठेवीदारांच्या ठेवी मागता क्षणी परत करणे ही बँकेची जबाबदारी असते. असे असले तरी सर्वच ठेवीदार एकाच वेळी बँकेकडे आपल्या ठेवी परत मागण्यासाठी येत नाहीत असा बँकेचा अनुभव असतो. त्यामुळे बँक आपल्या अनुभवानुसार रोख ठेवीपैकी विशिष्ट रक्कम ठेवीदारांना परत करण्यासाठी स्वतःजवळ रोख स्वरूपात ठेवून उर्वरित रक्कम गरजू ग्राहकांना कर्जाऊ देऊ शकते. अशा कर्जाऊ रकमेवर बँकेला व्याज मिळते. हा व्याजदर ठेवीवरील व्याजदरापेक्षा जास्त असतो. ठेवी व कर्जावरील व्याजदरातील फरक हाच बँकेचा नफा असतो व नफा मिळविणे हे बँकेचे प्रमुख उद्दिष्ट असते. समजा आपल्या व्यावसायिक प्रदीर्घ अनुभवानुसार जास्तीत जास्त दहा टक्के रकमेएवढी रोख रकमेची मागणी होते असे महाराष्ट्र बँकेला वाटते. त्यामुळे ती दहा हजार रुपये ठो रोख ठेवीपैकी दहा टक्के म्हणजे एक हजार रुपये स्वतःजवळ रोख स्वरूपात ठेवून अ या गरजू ग्राहकाला नऊ हजार रुपये कर्ज देते. ही कर्जाची रक्कम अला नगदी स्वरूपात न देता त्याच्या खात्यात जमा दर्शविते. त्यामुळे पुन्हा नऊ हजार रुपयाच्या ठेवीपैकी दहा टक्के म्हणजे नऊशे रुपये स्वतःजवळ ठेवून आठ हजार शंभर रुपये ब या गरजू व्यक्तीला कर्ज देते. आठ हजार शंभर रुपयापैकी पुन्हा दहा टक्के म्हणजे आठशे दहा रुपये स्वतःजवळ ठेवून सात हजार दोनशे नव्वद रुपये बँक क या गरजू व्यक्तीला कर्ज देते. अशा प्रकारे दहा टक्के रक्कम रोख स्वरूपात स्वतःजवळ ठेवून कर्ज देण्याची प्रक्रिया सातत्याने सुरू राहिल्यास शेवटी असे दिसून येते की बँक ऑफ महाराष्ट्रने आपल्याजवळील दहा हजार रुपयाच्या रोख ठेवीच्या आधारे दहा हजार रुपयापर्यंत दहा हजार रुपये रोख ठेवीच्या आधारे एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले आहे. तर या उदाहरणात एक लाख रुपये उणे दहा हजार रुपये बरोबर नव्वद हजार रुपयाची प्रत्यय निर्मिती बँकेने केलेली आपल्याला दिसते. सर्वच ठेवीदार आपल्या ठेवींची एकदम मागणी करीत नाही. तसेच ग्राहकांनी बँकेवर काढलेल्या सर्वच धनादेशांचे रोख स्वरूपात शोधन करण्याची वेळ बँकेवर येत नाही. त्यामुळे व्यापारी बँका आपल्याजवळील रोख ठेवींपेक्षा कितीतरी पटीने जास्त कर्ज मंजूर करून भरमसाठ प्रत्यय निर्मिती करू शकतात. या संदर्भात शेअर्स यांचे विधान महत्त्वपूर्ण आहे. बँका केवळ मुद्रेचा व्यापारच करीत नाहीत, तर एका महत्त्वाच्या अर्थे अर्थाने त्या मुद्रेची निर्मितीसुद्धा करतात. तर पुढील भागात आपण पाहू प्रत्यय निर्मितीची साधने किंवा मार्ग. प्रत्यय निर्मितीचे जे विविध साधने किंवा मार्ग आहेत त्यामधलं पहिलं साधन आहे कर्ज देणे. व्यापारी अधिकोष आपल्या ग्राहकांना निरनिराळ्या प्रकारची कर्ज मंजूर करून प्रत्यय निर्मिती करीत असते. त्यात पहिलं जे आहे, दुसरं जे आहे ते म्हणजे हुंड्या वटविणे. व्यापारी अधिकोष गरजू ग्राहकांच्या व्यापारी हुंड्या वटवून दर्शनी किमतीतून कसर कापून उर्वरित रक्कम त्याच्या खात्यात जमा दर्शवितो. एक प्रकारे हुंडी वटवून कर्ज दिल्यामुळे प्रत्यय निर्मिती होते. त्यानंतर अधिकोष विकर्ष किंवा अधिविकर्षाची सवलत. ग्राहकांना अधिविकर्ष सवलतीद्वारे कर्ज मंजूर करून अधिकोष प्रत्यय निर्मिती करीत असतो. अधिविकर्षाच्या सवलतीद्वारे ग्राहकांना त्यांच्या खात्यात जमा असलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम काढण्याचा अधिकार मिळतो. त्यानंतर शेअर्स व कर्जरोख्यांची खरेदी. व्यापारी अधिकोष निरनिराळ्या कंपन्यांचे शेअर्स व कर्जरोखे तारण ठेवून किंवा खरेदी करून प्रत्यय निर्मिती करीत असतो. कारण शेअर्स व कर्जरोख्यांच्या तारणावर मंजूर झालेली कर्जाऊ रक्कम किंवा शेअर्स व कर्जरोखे खरेदी केल्यामुळे देण्यात येणारी रक्कम संबंधित ग्राहकाला नगदी स्वरूपात न देता त्याच्या खात्यात ती जमा दाखवली जाते व त्या विरुद्ध धनादेश काढण्याचा अधिकार देण्यात येतो.